शिवकाळातला पाटलांचा भव्य दिव्य असा वाडा या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी पाटील आणि पाटलीनबाई गप्पा मारताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि तिथं पाटलांच्या किचन रूममध्ये आलोय आणि अचंबित होताल अशा प्रकारची भांडी या ठिकाणी पितळाची पाहायला मिळत आहेत. कुंभार या ठिकाणी मडकी घडवत आहेत आणि त्यांना थोडीशी हेल्प करतो चाक फिरवायला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी ज्ञानेश्वर जाधव आणि स्वागत आहे तुमचं आज एका नव्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेलं शिवकालीन खेडेगाव. साडेतीनशे वर्षापूर्वी जीवनशैली कशा पद्धतीची होती ती या ठिकाणी साकारलेली आहे. चला तर मग चला तर मग बघू या शिवशा शिवकाळामध्ये कशा प्रकारे जीवनशैली होती ते पाहून घेऊ. आपण आत प्रवेश केल्या केल्या उजव्या साईडला आपल्याला छत्रपती शिवरायांचा सोळाशे चौऱ्याहत्तर साली झालेला राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतो. तसंच डाव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज गोरगरिबांना मदत करताना वगैरे दिसतात आणि पाठीमागच्या साईडला इथं येसाजी कंक पिसाळलेल्या हत्तीवर नियंत्रण ठेवताना किंवा त्याचा पराभव करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पुढं आल्यानंतर छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं जे तोरण बांधलं तोरणा किल्ल्यापासून, तोरणा किल्ला जिंकलेला या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. शिवकाळामध्ये शेतकरी कशा प्रकारे आपलं धान्य जे आहे ते धान्याची मळणी करताना बैलाच्याद्वारे ती चालून चालून धान्य तोडवणार बैल आणि या ठिकाणी साळ साळ म्हणजे भाताची शेती जी आहे ती तोडवून बैलाने ते धान्य काढलं जात आहे. पूर्वीच्या काळी ज्या झोपड्या वगैरे असतील, ही खिडकी आहे आणि बसण्यासाठी वगैरे एकदम आणि ए सी सारखं पण थंड वाटत आहे आणि मस्त आहे शिवकालीन खेडेगाव. त्या काळची जीवनशैली खरंच खूप छान होती. माणसांच्या मूलभूत गरजा ज्या होत्या ना ते कमी होत्या, त्यामुळं माणूस सुखात आणि शांततेत समृद्धीत जगत होता.
या ठिकाणी शिवकाळातली घोडा शिवकाळातली बैलगाडी म्हणजे छत असलेली देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बैलगाडी पाहून पुढं आलो आणि इथं मला सुताराचं घर दिसलं. या ठिकाणी सुतार मामा लाकडापासून काहीतरी करत आहेत. त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या. त्यांच्याच पत्नी इथं धान्य पाकडत आहेत, सूप घेतलेलं आहे त्यांच्या हातामध्ये. खूप अद्भुत असं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जुन्या काळच्या आठवणी, मला पण आमच्या गावाकडले लहानपणीच्या आठवणी थोड्याशा जाग्या झाल्या. खूप मस्त आहे. चला आता पुढे जाऊ, अजून काही पाहायला मिळते बघू. इकडे शेतकरी काम वगैरे करत आहेत. या ठिकाणी आपल्याला धनगर मामा मेंढरं पाळताना दिसत आहेत. मामा बरं आहे ना? प्रतापगडाच्या पायथ्याशी आणि काठी घेऊनच मारतील. चला, कुत्रा पण आहे त्यांच्यासोबत. शिवकाळातील गाईचा गोठा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि गाईचं वासरू देखील इथं आहे. गाई चारा खाती आणि इथं गाईसाठी चारा देखील साठवून ठेवलेला आहे. आणि हे जे आहेत ते येळूचे आहेत बनवलेले छत आणि थंड वातावरण आहे. गाई सध्या निर्जीव आहे तरी पण तिला ऊन काय लागणार नाही. शिवकाळातील स्वयंपाकघर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले आणि खूप अप्रतिम आहे. इथं एक ताई आहेत, त्या जात्यावर दळण करतात आणि एक जण चुलीवर बसून स्वयंपाक म्हणजे भाकरी थापत आहेत आणि चुलीला अक्षरशः जाळ पण लागलेला आहे. आणि या ठिकाणी इथं कणिक पाहायला मिळते, झाप आहे, परत डाल आहे, डाल सूप आहे. आणि हे जे आहे ते कोकणामध्ये जास्तीचं वापरण्यात येणार आहे पावसापासून संरक्षणासाठी डोक्यावर ठेवण्याचं. परत तिथं दिवळी, बरंच साहित्य आहे इथं. गोधडी, गोधड्या पण आहेत. हो.
लोहाराच्या घरामध्ये आलोय पुढे जाऊन. इथे एक लोहार आणि इथे एक लोहार आणि इथं लोहारीनबाई या ठिकाणी तिघं मिळून काम करत आहेत. परत तिथे भाता आहे. या ठिकाणी आपल्याला एक आड पाहायला मिळतो आणि एक स्त्री आहे ती पाणी शेंदत आहे आणि तिथून काही लेडी आणि इथे एक माणूस पाणी घेऊन जाताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आडावरून पाणी शेंदण्याची पद्धत जी होती पुराण काळातली ती आपल्याला या ठिकाणी पाहता येते. आपण आणि ट्रायल देखील घेऊ. अशा प्रकारे पाणी काढून यामध्ये असलेल्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं. पुढे जाऊन बघू अजून काय काय आहे. झोपड्या, कोंबड्या कोंबड्या वगैरे आहेत, कोंबड्याचे पिल्ले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एका शेतकऱ्यानं झाडापासून किंवा झाडाच्या लाकडं फांद्यापासून तयार केलेले इथं टोकरं देखील पाहायला मिळतं. टोकऱ्याचा उपयोग मासे पकडण्यासाठी आणि इरले या ठिकाणी पाहायला मिळतात. कोकणामध्ये पाऊसकाळ भरपूर होतो, त्यामुळं पावसापासून संरक्षणासाठी या इरल्यांचा वापर होतो आणि इथं टोपले वगैरे पाहायला मिळतात. थोडंसं पुढं आलं की आपल्याला इथं एक पाटलाचा वाडा पाहायला मिळतो आणि वाड्याच्या पुढं सावडी किंवा एक झाड आहे, त्या झाडावर वटा आहे. त्या ठिकाणी एक माणूस आराम करताना दिसतोय, त्याच्या शेजारी कुत्रा पण आहे. या ठिकाणी शेकोटी घेताना इथे एक गावकरी आणि इथे एक मावळा किंवा सैनिक या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि पुढं गेलं की चांभार, कासार, परत कुंभार यांची घरं किंवा दुकानं देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कुंभार या ठिकाणी मडकी घडवत आहेत आणि त्यांना थोडीशी हेल्प करतो चाक फिरवायला आणि मडकं बनवून झालेलं आहे. कुत्रा बसलाय चावल, थोडंसं जरा बाजून जातो. शिवकाळातला पाटलांचा भव्य दिव्य असा वाडा या ठिकाणी पाहायला मिळतो. चला तर मग पाहू वाड्याच्या आत काय काय आपल्याला पाहायला मिळतं.
पाटलांच्या किचन रूममध्ये आलोय आणि अचंबित होताल अशा प्रकारची भांडी या ठिकाणी पितळाची पाहायला मिळत आहे. त्यांचे तांब्याचे देखील आहेत, घागरी, हंडे, परत पितळाच्या भांड्याची उतरंडी, तांब्याच्या भांड्याची उतरंडी, परत मोठे मोठे हंडे, भांडे, चूल, पातेलं, परत वेगवेगळ्या प्रकारच्या समया, इथं पानपुडा, खूप खूप सारं या ठिकाणी पाहायला मिळते. आणि खरंच वाटतंय आपण अगोदरच्या काळामध्ये आलो का काय. दोन कंदील देखील इथं अडकवलेले आहेत. या ठिकाणी पाटील आणि पाटलीनबाई गप्पा मारताना देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि तिथं तुळशी वृंदावन देखील आहे. तुळशीची पूजा करताना पण एक लेडीज या ठिकाणी पाहायला मिळते. आणि थोडंसं पुढं आलं की पाटलांचा झोका या ठिकाणी आहे, त्याच्यावर बसतो आणि थोडासा झोका खेळतो. शिवकाळातला पाटील म्हणलं की एक श्रीमंत माणूस किंवा एक मोठा माणूस. तर शिवसृष्टी जी आहे ती प्रतापगडाच्या पायथ्याशी आपल्याला पाहायला मिळते. शिवकाळामध्ये जीवन कशा प्रकारचं असेल, तर सध्या मी पाटलांच्या वाड्यामध्ये आहे शिवसृष्टीमधल्या आणि झोक्यावर बसून झोका खेळतोय. पाटील तिकडं पाटलीनबाईबरोबर गप्पा मारण्यात व्यस्त आहेत, तोपर्यंत जरा म्हणलं झोका खेळून घ्यावा. या ठिकाणी माझ्या दोन छोट्या बहिणी खेळत आहेत गोट्या, गोट्या वगैरे आहेत, एक जण झेलत आहे. मस्त आहे. पाटलांचा घोडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि घोड्याची थोडी राईड करून पाहतो.